गावठी पिस्टलसह तलवार बाळगणाऱ्या दोघांना चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. गावठी कट्टा घेऊन फिरणारा आणि गावठी कट्टे विक्री करणारा अशा दोघा आरोपींच्या चंदनझिरा पोलिसांनी रात्री बेड्या ठोकल्या. या आरोपितांकडून पोलिसांनी एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसं आणि धारदार तलवार जप्त केली आहे. नवीन मोंढ्याच्या प्रवेशद्वारावर एक तरुण कमरेला गावठी पिस्टल लावून फिरत असल्याची माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांना मिळताच पोलीस निरीक्षक पवार स्वतः सह पोलीस उपनिरीक्षक Sachin Sanap, Mario Scott, head constable Prashant Deshmukh, Rajendra Thakur, Krishna Tange यांनी मोंढा भागात पोहोचून द्वारकानगर येथील एका तरुणास रात्री 8:30च्या सुमारास ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता गावठी कट्टा आणि दोन काडतुसासह धारदार तलवार जप्त करण्यात आली आहे. गावठी कट्ट्यासंदर्भात चौकशी केली असता तो द्वारकानगर येथीलच लखनसिंग रामसिंग टाक यांच्या कडून घेतल्याची पोलिसांना कबुली दिली. त्यामुळे पोलिसांनी तरुणाबरोबरच लखनसिंग टाक यालाही अटक केली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट, कृष्णा तंगे, प्रशांत देशमुख, राजेंद्र ठाकूर, रेश्मा गुर्रम तसेच चालक काकासाहेब बोटवे यांनी केली आहे.
काल दिनांक 23/6/2025 रोजी मला एका गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक व्यक्ती हा कमरेला पिस्टल घालून ते म्हणजे लावून काही फिरत आहे आणि ते काहीतरी गुन्हा करण्याच्या तयारीत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून मी तात्काळ आमची टीम तयार केली आणि नवा मोंढा या ठिकाणी गेलो. नवा मोंढा गेट क्रमांक 1 या ठिकाणी तो व्यक्ती आम्हाला संशयित मिळाला. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. त्याचं अंग झडती घेतली असता त्याला त्याच्या कमरेला एक पिस्टल आणि त्या पिस्टलमध्ये मॅगझिनमध्ये 2 राऊंड होते. ते जप्त केल्याने त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारपूस केली की पिस्टल कोणाकडून घेतले, तेव्हा त्यांनी सांगितले की लखनसिंग रामसिंग टाक, राहणार द्वारकानगर, जालना याच्याकडून घेतलं असे त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही लखनसिंग टाकला पण ताब्यात घेतले आणि त्याची घर झडती घेतली असता त्याच्या घरातून एक तलवार मिळाली आहे. दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्यावर दोन वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल केले आहेत. एक CR number 295/25 कलम 3/5 भारतीय हत्यार कायदा आणि कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा गुन्हा दाखल केला आहे. तसेच दुसरा गुन्हा कलम 296/25 कलम 4/25 भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर वस्तूंची किंमत ही 56,400 रुपये दोघी मिळून अशी आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोमानी साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. अजून आरोपींनी काही देतात किंवा काय, आणखी त्यांच्याकडे शस्त्र आहेत किंवा काय, याबाबत अजून तपास सुरू आहे.
सर, याच्यात काही जिवंत कारतूस किती वगैरे आहे?
जिवंत काडतूस 2 आहेत काडतूस.
काय उद्देश वगैरे काय असतं?
नाही, उद्देश काही नाही, शोक म्हणून ठेवले त्यांनी, पण त्यांनी असा काहीतरी गुन्ह्याचा वगैरे उद्देश नाही. यांनी त्याच्यावर गुन्हे दाखल नाहीत, असं रेकॉर्डवरचा नाही, तरी सुद्धा आम्ही अजून तपास करतोय.